नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. परत मित्रांनो, आज तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे नवीन माहितीसह. तर चला मित्रांनो पाहूयात. हे जे समोर झाड दिसतंय सिंगल, ते गाला व्हरायटीचं रोप आहे मित्रांनो. हे उष्णकटिबंधामधील येणारी ही गाला एक नवी व्हरायटी आहे. तर उष्णकटिबंधामध्ये ज्या अकरा अकरा व्हरायट्या येतात की जे म्हणजे येण्याची शक्यता आहे, त्यामध्ये गाला एक व्हरायटी आहे. आपण अण्णा एच आर एम एनला तर फळं पाहिले, डोरा सेटला पण पाहिलेले आहेत. तर ह्या वर्षी मित्रांनो पहा, हे गाला व्हरायटीचं सफरचंद आहे मित्रांनो. बघा हे पहा, वरती पण त्याला सेटिंग व्हायला लागलेलं आहे. ह्या ठिकाणी पहा, तीन ते चार तीन फळं लागलेली आहेत. ह्या ठिकाणी ह्या बडला जी फळं ला फुलं लागलेली ती खराब झालेली आहेत थोडीशी. तर हे पाहून घ्या, ह्याचं स्किन कसं असतं, म्हणजे त्वचा झाडाची जी साल आहे ती या पद्धतीनं अशी तजेलदार असते, थोडीशी सोनेरी कलरची चमकते मित्रांनो ही थोडीशी जास्त. आणि गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी ह्याची साईज पण खूप छान झालेली आहे बरं का गाला व्हरायटीची. आणि बीम पण खूप जास्त प्रमाणामध्ये डेव्हलप झालेले आहेत. हे या पद्धतीनं मित्रांनो ही ह्याची साल दिसते, या पद्धतीने याचं कलरिंग असतं. आणि गाला व्हरायटीची ही जी पानं आहेत ती या पद्धतीने असतात मित्रांनो, जरा जास्तच धारदार असतात, आपलं जास्वंदीच्या पानाप्रमाणे असतात मित्रांनो हो का. आणि ते लगेच ओळखू येतात बरं का. इतर पानं आणि ह्या पानांमध्ये खूप फरक जाणवतो हो का. या पद्धतीनं पहा, तर या पद्धतीने याची अशी पानं असतात मित्रांनो. हे उष्णकटिबंधामध्ये येणारी गाला व्हरायटी आहे. आणि सेटिंग पहा, गेल्या वर्षी ह्याला फळं खूप लहान लागली होती, आपली छोटी सुपारी असते का नाही, त्या छोट्या सुपारीच्या आकाराची फळं लागली होती. त्याच पद्धतीनं आपल्याकडे दोन रोप आहेत मित्रांनो, हे एक झालं आणि हे दुसरं. ह्याला आता हे चौथं वर्ष सुरू झालेलं आहे. <clears throat> हे पहा, सायंकाळचे सहा वाजलेले आहेत, थोडंसं ऊन आहे. हो का, ह्या ठिकाणी पाहूयात मित्रांनो. ह्या ठिकाणी पहा हो का, ह्याची पण फळं खूप गोलाकार गोलाकार आहे, डोरासेट गोल्डन प्रमाणेच आहेत बरं का मित्रांनो. त्याच पद्धतीनं ह्या ठिकाणी काही सेटिंग होत आहे फुलांची, ह्या ठिकाणी झालेली आहे सेटिंग, ह्या ठिकाणी होत आहे.
त्याच पद्धतीने पाहूयात मित्रांनो, ह्या ठिकाणी फ्लॉवरिंग पण खूप स्टार्ट होत आहे. बघा या या ठिकाणी पहा मित्रांनो, हे सेटिंग झालेलं आहे, सेटिंग झालेलं आहे आणि या पद्धतीने त्याची फुलं आहेत. बघा अशी झुमकायला लागतात. थोडासा उशीर घेतं हे झाड थोडंसं फळं लागायला. आता आपली काळी जमीन आणि काळ्या जमिनीमध्ये या पद्धतीनं ही व्हरायटी येते मित्रांनो. गाला व्हरायटीचं आहे हे. तर ह्या वर्षी थोडीशी साईज खूप छान पद्धतीने घेतलेली आहे बरं का. स्पाइंडल पद्धतीनं हे झाड वरती चाललेलं आहे आणि हे इतर झाडं जे आपले कसे असे फुटवेदार वगैरे आहेत त्या पद्धतीने हे दिसत नाही. स्पाइंडल म्हणजे थोडक्यात हा अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये मोडतो तो त्यामधला एक हा प्रकार आहे मित्रांनो. पाहूयात ह्याचे रिझल्ट पण कसे येतात भविष्यात. या ठिकाणी छोटीशी अण्णा व्हरायटीची झाडं आहेत, ह्या वर्षी लावलेली आहेत. सुरुवातीला ज्यावेळेस आपण लागवड केली त्यावेळेस पाच झाडं खराब होती, ती नंतर गेल्या वर्षी भेटलेत आपल्याला. बाकीचे हे काय तुम्हाला माहीतच आहे, याच्या रम्या नव्याण्णव आहे, अण्णा आहे. तर चला मित्रांनो, आपण नक्कीच पाहिलं की ह्या वर्षी गालाचा रिझल्ट कसा आलेला आहे. तर चला मित्रांनो, परत भेटू एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.